दहा लाखात तलाठी व्हा, पेपरफुटी प्रकरणी विजय वडेट्टीवारांचा गंभीर आरोप. राज्यात तलाठी पेपरफुटी प्रकरणावरून राजकीय वातावरण तापलेले असून सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांवर गंभीर आरोप करताना पाहायला मिळत आहेत. दरम्यान यावरूनच विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारवर गंभीर आरोप केले आहेत. थेट परीक्षा केंद्रात उत्तरपत्रिका मिळवा आणि दहा लाखात तलाठी व्हा अशा पद्धतीने उमेदवारांना आमिष दाखवले जात आहे. या सर्व घटना समोर आल्यावर देखील सरकार गंभीर नसल्याचा आरोप वडेट्टीवार यांनी केला आहे. दरम्यान याबाबत ट्विट करत वडेट्टीवार म्हणाले आहेत की पेपरफुटीच्या रॅकेटमध्ये टी सी एस कंपनीचे कंत्राटी कर्मचारी सहभागी असल्याची माहिती पुढे येत आहे. छत्रपती संभाजीनगरच्या पोलिसांनी केलेल्या कारवाईतून हे पुढे आलेले आहे. टी सी एसने आउटसोर्स केलेल्या खाजगी सेंटरवरील एकोणीसहून अधिक गुन्हे गेल्या वर्षभरात राज्यभर दाखल झाले आहेत. या सर्व गुन्ह्यांमध्ये किमान नऊ आरोपी समान आहेत आणि त्यांची मोडस ऑपरेंटी सारखीच आहे. दहा लाखात तलाठी व्हा, थेट परीक्षा केंद्रात उत्तरपत्रिका मिळवा अशा पद्धतीने उमेदवारांना आमिष दाखवले जात आहे. परीक्षा सुरू होताच काही वेळात प्रश्नपत्रिका बाहेर येतात. या परीक्षेत उत्तरे पुरवण्यासाठी तीन लाख रुपये घेतले जातात. तळपायाला चिप लावून हिडन कॅमेऱ्याचा वापर करून प्रश्नपत्रिका स्कॅन केली जाते. हे सगळे प्रकार समोर आलेले आहेत, तरीही सरकार गंभीर नाही असेही वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.